मी मी लपून बसणार आहे आणि तुम्ही राज्य द्या मला.
तिकडे एक पोरगी आहे.
हुडका. इथं थांबा, इथं डोळे झाका. चढ नको वर ये.
गाडीमध्ये बघ काय केलं, चढून बघा काय आहे. काय केलं आहे बघा.
आहे की
हा, बस बस बस. उठ उठ ना, उठ ना.
हे मी काय करते, नाहीतर मी एक काम करते, मी ए, काय लपून ठेवते, तुम्ही शोधायचं खेळणी.
नको रुद्रा, तुम्हीच लपा, मजा येते पुन्हा.
मी लपू का? मी लपू का?
हा रघुची मम्मी,
मला शोधायचं.
मी हिच्या खांद्यावर बसू का? माझ्या खांद्यावरच बसलेली.
हे काय करतोय हा?
ए पिदुगल्या, चल इकडे.
चला चला खेळू.
तिथं गाडी खाली जाऊ नका.
ए इथं इथं थांबा, डोळे झाकून मी लपणार आहे.
थांब, तुला उचलते म्हणजे बाळा.
हम्म. ए उठ की दोघ जण.
अरे
<laughs>
अरे मज्जा केली.
मी लपणार आहे, तुम्ही मला शोधायचंय. हम्म. नाहीतर मग कुणाला तरी लपवते, त्यांना शोधायचं.
मला मला
ए लपना छुपणी खेळायचं का?
आता गोंदी करते
हो हो, मी लपते की मग मला शोधा. हम्म
आणि जी शोधाय त्यांना चॉकलेट.
हम्म. थांबा इथंच आहे, मी लपायला चालले.
हॅलो रगीर चुमी. हॅलो, असं चढू का?
<coughs> ए कोण शोधते मला?
मी शोधणार.
मग त्या दहा वीस तीस म्हणा.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर.
ए डोळे झाकणार कोण? मी कसं लपणार?
मला पाणी.
One, two, three.
अरे इकडे या, इकडे हे इथं इथं बसा असं गाडीला इकडं इकडं तिकडं बघा, तिकडं तोंड करू. मी लपते तोपर्यंत.
एक, दोन, दहा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ,
माग बघू नका, माग बघायचं नाहीये. माझं लक्ष आहे, लक्ष आहे माझं, माग नाही टर्न करायचा.
नव्वद, शंभर, एकशे दहा.
<laughs> बघते ते इथं ड्रमच्या मागे लपते. <laughs> हे बघितलंय, ए बघते तुम्ही <laughs> बघतात तुम्ही, कशाला बघता रे?
मी नाही बघितलं रघुवीरची.
तिकडं बसा, तिकडं तोंड करायचं, मला लपूच देत नाहीत. जा तिकडे बघ, लपू लपायचंय मला. टोक टेक लपतय, बघतय काय बघते, चिटिंग करते. कोण कोण बघते ते बघायला आले मी आता. रघुवीर कुठे आहे? इकडे
तिथं बघायला.
चिटिंग करताय.
तीस,
इथे बघ, इथे थांब, मी लपते तोपर्यंत.
तीस, तीस, एकतीस.
त्या पापाला त्याच्या म्हणायचं, कोणची गाडी घ्यायची माऊली तुला, कोणची घ्यायची?
माऊली माऊलीचा व्हिडिओ आहे ती बी. हा
हा, ते असं केलं. मला हीच घ्यायची. आता संध्याकाळी आला की पप्पाला म्हणायचं, मला गाडी घ्यायची,
हा दादा होय. हा
मला तसलीच गाडी घ्यायची असं म्हणायचं.
सोना सोना, दोन दोन सोना.
सोना हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे कर.
काय झालं? तुम्ही तिथून बघतात, मी लपायले की. <laughs>
कुठं इथं लपावा आता, ह्याच्यापाशी लपा.
हा दाब आपली गाडी दाब.
आता इकडेच लपते करत मग. ए इकडं बघ, बघता कसं बघते.
मीच लपून बसले.
ओल्या कपड्याचं आणि पोत असत सुतळीचं पोत त्यातच राहते.
मी तर लपून बसले, माहीतच नाही. काय? मी लपले, लपले मी.
लपली आहे लपाछपी खेळायची. ए इकडे ये. एक पाला दे की गाडवा.
ए, काट्याचे झाड आहे ते. थांब, मी आले. तिकडून येते, थांब. तिकडून येते. इथून नको येऊ, काटे.
कोणी कोण गेली पण?
इकडून गेले. डिंग, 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 डिंग. सापडले का? सापडतच होते का नाही?
पुन्हा एकदा ह्यांच्यावर आणि आपण दोघांना लपू. हा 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 हा.
नको, नको.
ए, जा. बाबा बाबा.
सापडले का? सापडतच होते का नाही?
पुन्हा एकदा ह्यांच्यावर आणि आपण दोघांना लपू. हा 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 हा.
नको, नको.
ए, जा. बाबा बाबा.
<laughs>